Audio Jungle. Audio Jungle.
सीडीटीपी योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप. प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जीबीके प्रतिष्ठान व रोज फाउंडेशनच्या वतीने भाजपा कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील व पूर्व मंडळ शहर अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सीडीटीपी योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप व विविध कार्यक्रमांचे आयोजन अंबरनाथ पूर्वेकडील स्वानंद हॉल या ठिकाणी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपा महिला मोर्चा विधानसभा संयोजिका डॉक्टर रोजलिन बेझिल फर्नांडिस यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, पूर्व मंडल शहर अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, अनिलदादा गायकवाड, सर्जेराव करंजुले, पश्चिम मंडळ अध्यक्ष लक्ष्मण पंत, अजित खरात, संतोष शिंदे, सीडीटीपीचे प्रमुख कुलकर्णी आदींनी उपस्थिती लावली होती. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत डॉक्टर रोजलिन फर्नांडिस यांनी शॉल व पुष्पगुच्छ देऊन केले. सीडीटीपी योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत कोर्सेसचे प्रशिक्षण देण्यात येत असून यात हजारो विद्यार्थी प्रशिक्षण घेऊन यशस्वी झालेले आहेत. प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तर प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांचा वाढदिवस केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अनेक विद्यार्थ्यांनी यावेळी आपल्या कलेचे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. त्यानंतर तृतीयपंथी, अपंग व अनाथ मुलांनी गुलाबराव करंजुले पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, तर अपंगांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी भाजपा महिला मोर्चा विधानसभा संयोजिका डॉक्टर रोजलिन बेझिल फर्नांडिस, बेझिल फर्नांडिस यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, विद्यार्थी व भाजपचे पदाधिकारी व शिक्षक वर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण महाजन यांनी केले.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेले सर्व साधू संत उपस्थित, आज या कार्यक्रमाला आमच्या सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी उपस्थित असलेले मंचावर अंबरनाथ पूर्व शहराचे अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, ज्यांनी आम्हाला घडवलं ते मूर्तिकार सर्जेराव करंजुले पाटील, भारतीय जनता पक्षाचे आणि आमचे मित्र अनिलजी गायकवाड, तसंच आज जो उपक्रम पूर्ण शहरामध्ये राबवला जातो CDTPचा, त्याची संकल्प आणि त्याचे सर्व निर्मिते कुलकर्णी साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे OBC सेलचे अध्यक्ष खरात साहेब, तसेच भारतीय जनता पक्षाचं अंबरनाथ शहराचं अगदी हिरिरीने काम सांभाळणारे, काही वर्षापूर्वी विस्तारक म्हणून त्यांनी अंबरनाथ शहरामध्ये काम केलं आणि भारतीय जनता पक्षाचा विस्तार केला, ज्यांच्या नावामध्ये संतोष आहे असे संतोष शिंदे, कल्याण तालुका कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले, तसेच अंबरनाथ पश्चिमेचे अध्यक्ष लक्ष्मण पंत, बाकी उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावरील मान्यवर, समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी आणि सर्व विद्यार्थी, आज सर्वांना एक तुम्ही जे काही शिकलात, जे काही CDTPमध्ये शिकलात त्याचं प्रशस्तीपत्रक आज तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा आज या ठिकाणी कार्यक्रम होतोय. या सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो की आज हे सर्टिफिकेट घेऊन घरामध्ये बसायचं नाही, तर जे काय तुम्ही शिकलात गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान रोज फाउंडेशन यांच्या मार्फत जे काही शिक्षण घेतलं त्याच्या बाबतीत आपण काहीतरी व्यवसाय चालू करावा, स्वतःच्या पायावर उभं राहावं.
सर्वांना एकच मी विनंती करल की नोकरी शोधत फिरू नका. नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे बना. नोकरी नोकरी शोधून तुम्ही तुमचं पोट भरू शकता, तुम्ही तुमच्या पुरतं मर्यादित राहू शकता. पर तुम्ही जे शिक्षण घेतलेलं आहे त्या शिक्षणाच्या जोरावर आणखी दोन मुलींना किंवा दोन मुलांना तुम्ही जर काम दिलं तर तुम्ही नक्कीच नोकरी देणारे म्हणून व्हाल आणि तुमची प्रगती झाल्याशिवाय कोणी थांबवणार नाही. तुमची निश्चित प्रगती होईल. मी रोजलिन फर्नांडिस यांना खरोखरच नेहमीच सांगतो, ही अंबरनाथ शहरातली एक सावित्रीबाई फुले म्हणायला काय हरकत नाही की ज्यांच्यामुळं या शहरामध्ये साधारणतः 5000 मुलं दर 3-4 महिन्याला हे कोर्स पूर्ण करतात आणि खूप जे कोर्स आहेत हे पूर्ण मोफत आहेत. आणि याचा सर्वस्वी जे काम पाहिलं जातं, ज्यांनी इथं रोप लावलं ते आमचे कुलकर्णी साहेब, त्यांनी हा वटवृक्ष या ठिकाणी अंबरनाथमध्ये तयार झालेला आहे. मी जास्त काही बोलणार नाही, कारण की समोर माझ्या सगळे बालगोपाळ मुलीसारख्या माझ्या भगिनी बसलेल्या आहेत, तर त्यांनासुद्धा जायला उशीर होतो. मी जास्त वेळ घेणार नाही. तुम्ही सर्व मला माझ्या वाढदिवसानिमित्त आलात, मला शुभेच्छा दिल्या, असंच प्रेम ठेवा असं मी आपल्याला विनंती करील आणि माझ्या दोन शब्दाला विराम देईल.
जीबीके और रोज मैडम फाउंडेशन की तरफ से मुझे सिलाई का प्रशिक्षण और पार्लर का प्रशिक्षण दिया गया है और आज मुझे यहाँ पे प्रमाण पत्र मिलने वाला है, जिसके लिए मैं मैडम और सर की बहुत बहुत आभारी हूँ. धन्यवाद.
रोज फाउंडेशन की तरफ से मैं सिलाई सीखी हूँ, उसकी तरफ से प्रमाण पत्र दिया जा रहा है मुझे आज. मैं रोज मैडम की आभारी हूँ.
जीबीके प्रतिष्ठान आणि रोज फाउंडेशनच्या वतीने जे कोर्स आयोजित केले गेले त्याच्यात मी शिलाईचा कोर्स केलाय आणि आज त्याचं प्रमाणपत्र मला मिळणार आहे, म्हणून मी जीबीके प्रतिष्ठान आणि रोज फाउंडेशनचे खूप खूप आभारी आहे.